राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यस्तरीय आढावा बैठकीदरम्यान राज्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीच्या मदतीसाठी भडगावचे माजी तालुका अध्यक्ष हर्षल पाटील यांच्या कृष्णा फाउंडेशनच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री सहायता निधीत 1,11,111 रुपयांचा धनादेश राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष, माजी मंत्री आमदार अनिलदादा पाटील, जळगाव जिल्हाध्यक्ष संजय भाऊसाहेब पवार, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष योगेशदादा देसले, महानगराध्यक्ष अभिषेक पाटील, युवक अध्यक्ष विकी पाटील यांच्या साक्षीने देण्यात आला. तर आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता येऊ घातलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीबाबत युवा नेते हर्षल पाटील यांनी केला असा खुलासा.
हर्षल भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये दिलेल्या सहाय्यता निधीबद्दल काय सांगाल?
काल राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संवैधानिक विचारातून शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना खारीचा वाटा म्हणून काल जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष योगेशदादा देसले, सन्माननीय माजी मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील व महानगराध्यक्ष अभिषेक भैया पाटील व पक्षाचे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या साक्षीने काल हा चेक त्या ठिकाणी सुपूर्द करण्यात आला. ही मदत एक शेतकऱ्यांना त्यांच्या संवेदना जाणून घेतल्या असता एक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या त्या हाल आणि अपेक्षा त्या त्यांच्या अश्रूंमधून धावून येत होत्या, त्यांचं एक देणं आपण लागतो, एक समाजाचं देणं म्हणून हा एक खारीचा वाट्याचा प्रयत्न मी या निमित्तानं या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून केलेला आहे.
काल जो आपण सहाय्यता, मुख्यमंत्री सहाय्यता निधी जो निधी दिला तो किती लाखांपर्यंत होता?
काल मुख्यमंत्री सहायता निधीला दिलेला निधी हा 1,11,111चा कृष्णा फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्व म्हणून माझ्याकडून हा निधी या ठिकाणी सुपूर्द करण्यात आलेला आहे.
हर्षल भाऊ, जर एक नुकतंच आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या निवडणुका लागल्या आहेत, तर या आधारावर मी आपल्याला विचारू इच्छितो की आपण ही निवडणूक लढवणार आहात का आणि आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मी या ठिकाणी पहिले पक्षाची भूमिका स्पष्ट करतो. पक्षाने या ठिकाणी सांगितलेलं आहे, जिथं महायुती असेल, शक्य असेल तिथं महायुतीत लढावं, जिथं महायुती शक्य नसेल त्या ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी बघून ज्या त्या पक्षांशी युती करता आली तर ती करावी, अन्यथा स्वबळावर ज्या जागा लढवता येतील त्या जागा लढवण्याचा मानस हा पक्षाचा राहणार आहे.
आणि राहिला विषय जिल्हा परिषदेच्या माझ्या वैयक्तिक उमेदवारीचा किंवा माझ्या पुढच्या वाटचालीचा, आरक्षणामुळे माझी पुरुष म्हणून या ठिकाणी जी 14 वर्षापासून सक्रिय राजकारणात माझी वाटचाल होती, ते अनेकांच्या सुखदुःखात असेल, सर्वसामान्यांच्या कार्यात असेल, पोलीस स्टेशन, तहसील, पंचायत समिती, कृषी विभाग सर्व बाबतीत येणाऱ्या गोरगरीब जनतेच्या सेवेत मी सहभागी झालेलो असेल, त्यापासून तर आजपर्यंत या 14 वर्षाच्या प्रवासात माझी स्वतःची उमेदवारी करणं मला गरजेचं होतं, असं मला कालही वाटतं, आजही वाटतं आणि उद्याही मला ती अपेक्षा राहणारच आहे. परंतु या सर्वांवर एक अपेक्षा म्हणून आज जरी महिलेचं आरक्षण निघालेलं असलं तरी उद्या कदाचित भूमिका काहीही बदलू शकते, याबद्दल मी आज बोलू इच्छित नाही.
म्हणजे येणाऱ्या काळात आपण तो निर्णय घ्याल?
येणाऱ्या काळात तो निर्णय घेऊ.
म्हणजे पक्षाचा आदेश आला तर आपण लढणार?
पक्ष आदेश शेवटी कौटुंबिक विषय, याच दोघांना प्राधान्य देऊन हा पुढचा विषय घेऊ.
हर्षल भाऊ, आपल्या राजकीय विरोधाभासाला या निमित्ताने आपण काय सांगाल?
मुळात राजकीय विरोधाभास असणं किंवा नसणं हा माझा मूळ हेतू नाहीये. मी आपल्याला मगाशी सांगितलं की 14 वर्षापासून सक्रिय जनसेवेत आम्ही आहोत, सक्रिय जनसेवेत मी राहिलेलो आहे. तळापासून गाळापासून तर त्याच्या शिखरापर्यंत सर्व कामं करण्याचा मानस हा माझ्या परीने जे जे ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी जनतेची कामं ही मी निश्चितपणाने केलेली आहेत आणि त्या जनतेचे कामं केलेल्याच्या भरोश्यावर मला आज तो आत्मविश्वास आहे की विरोधाभास कुणीही काही म्हणो, मुळात मी माझ्या विरोधकांना विरोध मानत नाही आणि तेही माझे मित्रच आहेत. कारण विरोधकांच्या विरोधाभासातून निश्चितच आपल्याला काहीतरी चांगलं त्या ठिकाणी शिकता येतं आणि त्या हिशोबातून आपण पुढे वाटचाल करत असतो. या निमित्ताने मी एवढंच सांगेल की आज जरी Bhadgaon पाचोराचं राजकारण असलं किंवा मतदारसंघाचं राजकारण असलं किंवा जिल्हा परिषद गटाचं राजकारण असलं, या सर्वांमधून आज माझी ओळख ही महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांपर्यंत असणं हेच माझ्यासाठी माझ्या राजकीय जीवनातलं मोठं यश आहे. त्या पलीकडचं मोठं यश मला तरी वाटतं दुसरं कोणतं नाही. या Bhadgaon पाचोरा मतदारसंघातील तमाम जनतेला, तमाम शेतकरी बांधवांना, व्यापारदार, नोकरदार व सर्व समाज घटकातील सर्व समाज घटकांना या दिवाळीच्या निमित्तानं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी सर्व समाजातील माध्यमांना सौख्याची, आनंदाची, समृद्धीची आणि धनसंपन्नतेची व आरोग्यदायी जावो अशाच मनोकामना व शुभेच्छा त्यांना देतो. ही दिवाळी आपल्याला निश्चितच भविष्यात काहीतरी चांगलं घडून आणेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.